नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत आणि चमचमीत नॉनव्हेजलाही मागे सारेल अशी पुणेरी मासवडी कशी करायची ते पाहणार आहे. तर अगदी ही रेसिपी मी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेली आहे. खास करून मासवडी ही मराठवाड्यामध्ये आणि पुण्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. तर बऱ्याच वेळा काय होतं की मासवडी करताना खूप झंझट आहे, खूप सारे मसाले करावे लागतात. तर तुम्ही जर ही रेसिपी स्टेप बाय स्टेप बनवली तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही मासवडी तयार करू शकता. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने 3 स्टेपमध्ये ही मासवडी कशी तयार करायची ते दाखवणार आहे. अगदी सोप्यातली सोपी पद्धत दाखवलेली आहे आणि स्टेप बाय स्टेप जर तुम्ही ही मासवडी तयार केली, कमीत कमी वेळेमध्ये ही मासवडी तुम्ही तयार करू शकता. एकदम सोपी रेसिपी आहे आणि झणझणीत आणि चमचमीत नॉनव्हेजला मागे सारेल अशी आणि जी लोकं नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा अगदी सोपी रेसिपी वाटेल. तर करायला सुरू करण्या अगोदर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कधीही मासवडी करताना स्टेप बाय स्टेप करावी लागते. तर या रेसिपीमध्ये 3 स्टेप आहेत. पहिली स्टेप म्हणजे मासवडीचं सारण तयार करणे, दुसरी स्टेप म्हणजे मासवडीचं आवरण तयार करणे आणि तिसरी स्टेप म्हणजे मासवडीचा रस्सा तयार करणे. तर प्रथम आपण पहिली स्टेप पाहूया, म्हणजेच आपण मासवडीसाठी सारण तयार करून घेऊया. त्यासाठी आपण लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 1 वाटी तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, 1 वाटी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, 1 वाटी उभा कट करून कांदा घेतलाय, 1 वाटी म्हणजेच साधारण मीडियम साईजचे 2 कांदे आहेत, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, 1 चमचा काळे तिखट, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा खसखस घेतलेली आहे. प्रथम आपण मसाला तयार करण्यासाठी यातले काही पदार्थ भाजून घेऊयात. मसाला तयार करताना सुरुवातीला सुके पदार्थ भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला आपण हे तीळ भाजून घेऊयात. एकसारखं हलवत आपल्याला हे तीळ छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. म्हणजेच जेव्हा हे तीळ चटचट उडायला लागतील तेव्हा समजायचं की आपले तीळ छान खमंग भाजलेले आहेत. तीळ आपले थोडेसे भाजले आहेत, चटचट उडायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये खसखस घालूया. खसखस जेव्हा तीळ भाजत येतील त्यावेळेस घाला. सुरुवातीला जर तुम्ही खसखस घातली तर खसखस छोटे असल्यामुळे तळाशी जाते आणि नंतर ती करपते. त्यासाठी आपल्याला थोडेसे तीळ भाजल्यानंतर यामध्ये घालायचे. आता खसखस आणि तीळ छान भाजलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊया.
शेंगदाणे भाजून झाले. आता आपण यामध्ये सुकं खोबरं भाजून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरती छान लालसर रंग येईपर्यंत खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याला छान असा थोडासा लालसर रंग आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि खोबरं ही एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. खोबरं भाजून झालं. आता आपण कांदा भाजून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. यामध्ये आपण हा कांदा भाजून घेऊया. छान असा लालसर रंग येईपर्यंत हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा भाजला की यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि कांद्याबरोबर लसूण पाकळ्या सुद्धा थोड्याशा परतून घेऊया. कांदा आपला छान लालसर भाजून झाला. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा कांदा लसूण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात आणि आपण सगळे मसाले थंड झाल्यानंतरच मिक्सरवरती बारीक करून घेऊया. सगळे मसाले आपले थंड झाले. आता आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. तर सुरुवातीला मी यामध्ये तीळ आणि खसखस घातलेली आहेत. कधीही मसाला बारीक करताना सुरुवातीला सुके मसाले बारीक करून घ्यायचे आणि नंतर जे ओले आहेत ते शेवटी घालायचे, म्हणजे मसाला छान तयार होतो. आता आपण हे बारीक करून घेऊया. तीळ आणि खसखस मी जाडसर असे वाटून घेतलेत. कधीही हा मसाला बारीक करताना मिक्सर बंद चालू बंद चालू करून हा मसाला तयार करून घ्यायचा. खूप बारीक करायचा नाही, थोडासा जाडसर ठेवायचा. आता आपण यामध्ये घालूयात खोबरं आणि शेंगदाणे. आता हे सुद्धा आपण सुरुवातीला थोडंसं बारीक करून घेऊया. शेंगदाणे आणि खोबरं सुद्धा छान बारीक झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता जाडसर असं हे वाटण तयार झालं. आता आपण यामध्ये घालूयात कांदा आणि लसूण. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. बिना पाण्याचा हा मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. कांद्याच्या आणि लसणाच्या ओलसर पानामुळेच हा मसाला सुद्धा ओलसर होतो आणि त्यामुळे आपल्याला यामध्ये छान असं स्टफिंग भरता येतं. यामध्ये भरपूर कोथिंबीर घालूया. कोथिंबीर हवं तर तुम्ही वरून घालू शकता. यामध्ये थोडीशी हळद घालूया, गरम मसाला, काळे तिखट. काळे तिखट तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर वापरली तरी सुद्धा चालेल, पण काळे तिखट वापरल्यामुळे एकदम खमंग अशा वड्या तयार होतात. त्यासाठी शक्यतो काळ्या तिखटाचाच वापर करा. चवीनुसार मीठ घालूया आणि आता परत हे मिक्सरवरती फिरवून घेऊया. इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं जाडसर हे वाटलं गेलेलं आहे. मिक्सर बंद चालू बंद चालू केला त्यामुळे छान असं याचं सारण तयार झालं. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
पहिली स्टेप पूर्ण झाली म्हणजेच आपलं सारण तयार झालं. आता आपण दुसऱ्या स्टेपकडे वळूया. तर दुसरी स्टेप आहे मासवडीचं वरचं जे आवरण आहे, कव्हर आहे, त्याचं साहित्य आपण पाहूया. इथे मी 1.5 कप बेसनचं पीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद घेतली, चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं आणि चिमूटभर आपल्याला हिंग लागणार आहे. आणि इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतले, 7-8 लसूण पाकळ्या घेतलेत आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. याचं आपण वाटण तयार करून घेणार आहोत आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर प्रथम आपण याचं वाटण तयार करून घेऊया. हिरवी मिरचीचं वाटण मी तयार करून घेतलं. आता आपण फोडणी देऊयात. त्यासाठी पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घालते आहे. तेल छान गरम झालं. आता आपण यामध्ये चिमूटभर हिंग घालूया, थोडीशी हळद घालूया आणि आता आपण यामध्ये हिरवी मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं ते घालूयात. तुम्हाला जर हिरवी मिरची घालायची नसेल तर तुम्ही लाल तिखट घातलं तरी सुद्धा चालेल. हिरवी मिरची थोडीशी परतून झाली. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. ज्या वाटीने मोजून आपण बेसनचं पीठ घेतलंय त्याच वाटीने मोजून आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचं आहे. तर इथे 1.5 वाटी बेसन घेतलंय, तर 1.5 वाटीसाठी आपल्याला 2 वाट्या एवढं पाणी लागणार आहे. आपण नेहमी पिठलं करतो त्यावेळेस थोडंसं जास्ती पाण्याचा वापर करतो, पण इथे एकदम परफेक्ट असं पाणी वापरावं लागतं. खूप पातळ झालं तर आपल्याला व्यवस्थित वडी होणार नाही आणि खूप घट्ट झालं तर वडी तुटेल. त्यासाठी एकदम परफेक्ट पाण्याचा वापर करावा लागतो. आपण जे बेसन पिठाचं प्रमाण घेतलेलं आहे 1.5 वाटी, तर त्यापेक्षा थोडंसं जास्त पाण्याचा वापर करायचा आहे. 1 वाटी जर बेसनचं पीठ घेतलं तर 1.25 वाटी एवढं पाणी घालायचं आणि 1.5 वाटी बेसनासाठी 2 वाट्या एवढं पाणी घालायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता आपण या पाण्याला उकळी काढून घेऊया. पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आणि यामध्ये एका हाताने बेसनचं पीठ घालायचं आणि दुसऱ्या हाताने चमच्याने असं एकसारखं ढवळत राहायचंय. थोडं थोडं पीठ घाला म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. पीठ चाळून घ्यायचंय म्हणजे यातल्या सगळ्या गुठळ्या मोडल्या जातील. तर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
इथे आपलं छानसं पिठलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत असं झालेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी झालेली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि 2 मिनिटे हे पिठलं छान असं वाफवून घेऊया. 2 मिनिटे झालेले आहेत, याला छान अशी वाफ बसलेली आहे, पण परत एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान हलवून झालं, मिक्स करून झालं. आता परत याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि परत याला 2 मिनिटे वाफ छान देऊन घ्यायची आहे. 6 ते 7 मिनिटे झालेली आहेत. आपलं पिठलं छान शिजलेलं आहे. 2-2 मिनिटाच्या अंतरावरती हे मी छान असं मधून मधून हलवून घेतलं होतं. जेवढं छान खमंग शिजेल तेवढीच आपली मासवडी सुद्धा खमंग लागते. त्यासाठी हे पिठलं छान शिजवून घेणं खूप गरजेचं आहे. आता आपण मासवडी तयार करून घेऊया. मासवडी तयार करताना एक सुती कापड घ्यायचं आहे, त्याच्या खाली पोळपाट ठेवायचं आहे आणि हे कापड ओलं करून घ्यायचं आहे. नंतर याच्यावरती आणखी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे ही मासवडी आपली सहज बाजूला निघेल आणि छान आकार सुद्धा येईल. थोडीशी कोथिंबीर घालूया, त्याचबरोबर थोडंसं सुकं खोबरं घालूया आणि आता आपण याच्यावरती हे पिठलं ठेवूया. हाताला पाणी लावून हे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. थोडेसे हाताला चटके बसतात, पण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. थंड झाल्यानंतर हे व्यवस्थित पसरणार नाही किंवा मासवडी तुटेल. तुम्हाला असं जमत नसेल तर एखाद्या बेलण्याने सुद्धा तुम्ही करू शकता. बेलण्याला थोडंसं तेल किंवा पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हाताला चटकाही बसणार नाही आणि ही व्यवस्थित हे पीठ पसरलं जाईल. खूप जाड ठेवायची नाही किंवा खूप पातळ सुद्धा करायची नाही. आता हे व्यवस्थित पसरवून झालं. आता आपण यावरती सारण घालूयात. हे असं व्यवस्थित यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि आता आपण हे कापड उचलून व्यवस्थित इकडच्या बाजूला हे पहा अशा पद्धतीने. आणि आता परत एकदा आपण हे असं पलटवून घेऊया आणि याला छान असा माशाचा आकार येईल असा हाताने व्यवस्थित हे दाबून घ्यायचं आहे.
आता आपण हे कापड काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता ओलसर कापड असल्यामुळे अगदी सहज ही वडी बाजूला निघते. पहा मस्त. आता आपण ही एका प्लेटमध्ये ठेवूया आणि थोडीशी थंड झाली की नंतर आपण ही कट करून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आपण उरलेल्या पिठाची सुद्धा करून घेऊया. परत याच्यावरती पाणी घालायचंय आणि परत पीठ घालून आपण ही वडी तयार करून घेऊया. मासवडी आपली तयार झाली. आता आपण ही अशाच बाजूला ठेवूया आणि थंड झाल्यानंतर कट करून घेऊया. तोपर्यंत आपण तिसऱ्या स्टेपकडे वळूया. मासवडी आपली तयार झाली. त्यासाठी आपण मासवडी रस्सा कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी इथे मी 1 वाटी कांदा घेतलेला आहे, उभा कट करून घेतला आहे. 1 वाटी म्हणजे साधारण मीडियम साईजचे 2 कांदे कट करून घेतलेले आहेत. सुकं खोबरं 1 वाटी खिसून घेतलेलं आहे. फोडणीसाठी तेल लागणार आहे. थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा काळे तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 ते 1.5 चमचा बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर चिमूटभर हिंग लागणार आहे, अर्धा चमचा फोडणीसाठी जिरे, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद लागणार आहे. मासवडी रश्श्याचा मसाला तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण खोबरं भाजून घेऊया. एका कढईमध्ये हे खोबरं घालायचं आहे, एकसारखं हलवत थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. जास्त लाल करू नका किंवा करपू देऊ नका. छान खमंग असं हे खोबरं भाजून घ्यायचं आहे, तरच आपल्या रश्श्याला सुद्धा छान खमंग अशी चव येते. खोबऱ्याला आपल्या छान गुलाबी लालसर असा रंग आलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खोबरं भाजून झालं, आता आपण कांदा आणि लसूण भाजून घेऊया. त्यासाठी 1 चमचाभर तेल घालायचंय. तेल गरम झालं की यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कांद्याला छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाला, यामध्ये घालूयात लसूण. लसूण सुद्धा कांद्याबरोबर थोडंसं परतून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत कांदा छान खरपूस किंवा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्या. जेवढा कांदा खमंग भाजाल तेवढं भाजीला चव सुद्धा मस्त येते. त्यासाठी कांदा छान भाजून घ्यायचा. कांदा लसूण आपला छान भाजलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्ण थंड करून घेऊया. मसाले आपले थंड झाले. आता आपण याचं वाटण तयार करून घेऊयात. तर यामध्ये आपण थंड झालेला लसूण आणि कांदा, खोबरं, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालूया आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून हे छान असे याची पेस्ट तयार करून घेऊया.
वाटण आपलं तयार झालं. आता आपण फोडणी तयार करूया, म्हणजेच रश्श्याला फोडणी देऊया. तर इथे मी मसाला भाजलेली कढई घेतली, यामध्ये साधारण 4 चमचे एवढं तेल घातलेलं आहे. थोडीशी झणझणीत करते. कटाची आमटी जशी असते अगदी त्याच पद्धतीने आपल्याला मासवडीची भाजी तयार करायची आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्या. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये सुरुवातीला घालूयात जिरं. जिरं छान तडतडलं की यामध्ये घालूयात थोडासा हिंग, अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे. आणि यामध्ये आपण घालूयात बेसनचं पीठ. बेसनच्या पिठामुळे या भाजीचा थिकनेस वाढतो, त्यासाठी बेसनचं पीठ वापरायचं. हे व्यवस्थित बेसनचं पीठ छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. शक्यतो सहसा मसाला तयार करत असताना त्यामध्ये हरभरा डाळ वापरली जाते, पण जेव्हा आपण हरभरा डाळ वापरतो त्यावेळेस ती मसाल्यामध्ये जेव्हा आपण ती पेस्ट तयार करतो त्यावेळेस ती व्यवस्थित बारीक होत नाही, म्हणून मी इथे बेसनचं पीठ वापरते आहे. तर तुम्ही पाहू शकता याला छान लालसर रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालूयात. आता हे वाटण आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे छान या फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. वाटण 2 मिनिटे परतून घेतलं. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊया. यामध्ये थोडीशी हळद घालूयात, धनेजिरे पावडर घालूयात, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि काळे तिखट घालूयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर सुद्धा वापरू शकता, पण लाल तिखट घातल्यामुळे या भाजीला चव खूप छान येते. एकदम झणझणीत आणि चणचणीत असा रस्सा तयार होतो. त्यासाठी शक्यतो काळे तिखट वापरा, म्हणजेच काळा मसाला. आता परत एकदा आपल्याला हा मसाला छान 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत याला छान तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनिटे छान मसाला परतून घेतला, छान याला तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालूयात. तर शक्यतो कट येण्यासाठी किंवा चवीला छान भाजी लागण्यासाठी गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे ती भाजी खूप छान होते आणि कट सुद्धा एकदम मस्त येतो. तुम्हाला जेवढ्या लोकांसाठी बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. इथे मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. साधारण 4 ते 5 लोकांसाठी मी आज भाजी बनवते आहे, त्यामुळे 2 ग्लास इथे मी पाणी घातलेलं आहे. आता याला छान उकळी काढून घेऊयात.
भाजीला उकळी आल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटे भाजी मी छान उकळून घेतली आणि आता तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. कट सुद्धा खूप मस्त आलेला आहे. त्याचबरोबर या भाजीचा थिकनेस तुम्ही पाहू शकता. आपण यामध्ये थिकनेस वाढवण्यासाठी बेसनच्या पिठाचा वापर केलेला आहे. शक्यतो हरभऱ्याची डाळ वापरली जाते, पण इथे मी अगदी सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. एकदम मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत आपली मासवडीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि भाजी आपली तयार झाली. आता आपण ही वडी कट करून घेऊयात. तर खूप जवळजवळ ही कट करू नका, थोडीशी अंतर ठेवून कट करून घ्या. जवळजवळ जर तुम्ही कट केली तर ही तुटू शकते, त्यामुळे थोड्याशा अंतरावरती ही वडी व्यवस्थित अशी कट करून घ्या. वडी जर परफेक्ट करायची असेल तर हे जे पीठ आहे म्हणजेच पिठलं आहे ते व्यवस्थित शिजलं पाहिजे, म्हणजेच तुमची वडी परफेक्ट झालीच म्हणून समजा. ही एक टीप आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी आपली मासवडी तयार झालेली आहे, एकदम छान अशी झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने आपण ही सगळी वडी कट करून घेऊयात. मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत पुणेरी मासवडी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा मासवड्या झालेल्या आहेत. त्याचबरोबर एकदम मस्त अशी कटाची आमटी सुद्धा झालेली आहे. मस्त असा झणझणीत बेत आहे. जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. नॉनव्हेजलाही मागे सारेल अशी ही रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. एकदम मस्त आणि सोपी, तोंडाला पाणी सुटेल इतकी मस्त अशी झणझणीत भाजी झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.